नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. मामाने चाकूने भोसकून पंधरा वर्षाच्या भाच्याचा केला खून. नरेमधील घटना. किरकोळ कारणावरून झालेल्या वादावादीत मामाने आपल्या पंधरा वर्षाच्या भाच्याच्या छातीत चाकूने भोसकून खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ही घटना नरे येथील कृष्णाई नगरी येथे शुक्रवारी रात्री पावणे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. गजानन गजकोश, वय वर्ष पंधरा, राहणार गुल मोहम्मद चाळ, धारावी, मुंबई असे खून झालेल्या भाच्याचे नाव आहे. सिंहगड रोड पोलिसांनी मामा मेघनाथ अशोक तपासे, वय वर्ष एकोणपन्नास, राहणार कृष्णानगरी, मानाजीनगर, नरे, मूळ राहणार गुल मोहम्मद चाळ, धारावी, मुंबई याला अटक केली आहे. याबाबत मेहुणा मंगेश दत्तात्रय ववाळ, वय वर्ष एकतीस, राहणार कृष्णानगरी, मानाजीनगर, नरे यांनी सिंहगड रोड पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गजानन हा मुंबईवरून मामाकडे राहण्यासाठी आला होता. मामाच्या मुलासोबत त्याचे शुक्रवार रात्री किरकोळ भांडण झाले. त्यामुळे चिडलेला मामा मेघनाथ याने गजानन याला पट प्रथम पट्ट्याने मारहाण केली. त्यानंतर घरातील चाकूने गजानन याच्या छातीत डाव्या बाजूस मारून गंभीर जखमी केले. त्यातच गजाननचा मृत्यू झाला. सिंहगड रोड पोलिसांनी याची माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेऊन मामाला अटक केली आहे. प्रतिनिधी सुरेश पाटोळे सोबत Thalak ghadamod.